रात्रीचे 2 वाजले, अजून चाय प्यायलो ना त्याच्यामुळे. हे बघा, ही सायकल तो हा घेऊन युरोपमधून घेऊन आला आहे. आणि हे आज तिघंजणं आलेत फ्रेंचवाले, दोघंजणं होते, एक पुन्हा आला. आणि ही सायकलची प्राईस बघत होतो, त्याची प्राईस ऑफ शॉप 4 लाखाला आहे आणि आफ्टर डिस्काउंट करून ही 2 लाखाला भेटते ऑनलाईनमध्ये. काय सायकल आहे बघा, कुठली ही म्हणतो ही. तुम्ही जरी याचं गुगल केलं तरी भेटेल. अकॅडमी अर्बन ॲल्युमिनियम 7005 सिरीजची. <sighs> वाव. आणि हे फ्रान्स प्रत्येक कंट्री कवर करत करत घेऊन आलेत. त्यांच्याकडे बघितल्यावरच दिसतं जी ज्याची आहे ना तो लिटरली म्हणजे पैसे नाही असं नाही आहे, तर तो एक एक हप्ता किंवा त्याला वाटेल तशा पद्धतीने काहीच खाणार नाही, फक्त जाऊन पाणी पिणार बस तेवढंच, आणि आपलं मेडिटेशन करत बसणार. आणि सांगण्याचं तात्पर्य काय सांगा की आपल्याकडे लोकं काही जण, सगळेच नाही, काही अंधश्रद्धेच्या नावाखाली उपासमार करत बसतात. पण हा जो करतो आणि तुम्ही त्याच्याकडे बघाल ना, त्याच्या चेहऱ्यावर असं स्मित हास्य असणार की बेस्ट. आणि नाही म्हणालात तरी 60 वयाचा असेल आणि तो आले, त्याच्या सायकलची किंमत काहीच नाही आहे तसं बघायला गेलात तर. म्हणजे एक नॉर्मल साधी सिंपल सायकल आहे अशी, एकदम काय बाहेरली नाही. आणि तो स्वतःहून आहे ना ती ही करतो, म्हणजे तिला असेंबलसुद्धा करतो फ्लाईटमध्ये घेऊन जाताना. काय मानलं पाहिजे ह्या लोकांना.